फडणवीस साहेब, आज आपल्या साहेब आपला आज मनोगत ऐकण्यासाठी आज इचलकरंजीमध्ये महापूर लोकांचा या ठिकाणी उतरला आहे. साधारण 40-50 हजार लोक आज या इचलकरंजीतल्या थोरात चौकामध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेब, आपल्याला लक्षात आहे, 2019च्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या. त्या निवडणुका झाल्यानंतर या जनतेने माननीय प्रकाश आवाडे साहेबांनी निवडून दिलं. निवडून आल्यानंतर पहिलं कार्य कुठला केलं असेल तर साहेब, दुसऱ्या दिवशी आम्ही आपल्याशी संपर्क केला. त्यावेळी माननीय चंद्रकांत दादासाहेब आपल्या महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष होते, त्यांच्याशी संपर्क केला आणि पहिलं कार्य बिनशर्त आपल्याला भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी पाठिंबा द्यायचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. साहेब, या सगळ्या गोष्टीचा आपण पूर्ण सगळी माहिती आहे. 2.5 वर्ष आपल्याबरोबर आपल्या माननीय अण्णासाहेब त्या ठिकाणी आपल्याबरोबर विरोधी पक्षाच्या बाकावरती बसले, परंतु 2.5 वर्षानंतर महाराष्ट्राची जबाबदारी मुख्यमंत्री म्हणून eknathshinde साहेबांच्याकडे आली. आपण उपमुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी शपथ घेतली. वर्षभरानंतर आज माननीय ajitpawar साहेब आपल्या सत्तेमध्ये आले आणि खऱ्या अर्थानं इचलकरंजी आणि महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीची विकास गंगाची कार्य काम त्या ठिकाणी चालू झालंय. साहेब, परवाच्या 2024 ची लोकसभेची निवडणूक झाली. माननीय आम्ही अण्णांची उमेदवारी ताराराणी पक्षाच्या माध्यमातून केलती. उमेदवारी जाहीर करत असताना आम्ही मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आणि साहेब, त्यावेळी आपल्याला आपल्या इचलकरंजी मतदारसंघातल्या काही आपल्या शासन दरबारी काही विषय होते, त्याचा आपल्याला अवगत करून दिलं. आपण त्याच्यामध्ये लक्ष घातलं. आपल्याकडं वीज खातं आहे, वीज खात्याच्या माध्यमातून आपण त्याच्यामध्ये अतिशय जोमानं काम यंत्रणा हाती घेतली. इचलकरंजीतल्या वस्त्रोद्योग व्यवसायातलं 1 रुपया आणि 75 पैशाचं जे काय अटी आणि अडचणीसाठी आमचं त्या ठिकाणी प्रलंबित होतं, ऑनलाईन ऑफलाईनची रद्द त्या ठिकाणी अट करून साहेब आम्हाला तुम्ही सप्टेंबर आणि ऑक्टोबरच्या बिलामध्ये आम्हाला त्या ठिकाणी पैसे वजा करून दिले. आमच्या कारखानदारांना ऐन दिवाळीच्या वेळी 92 कोटी रुपये आम्ही भरलेले शासनाच्या तिजोरीतनं परत दिले. साहेब, आमच्या इचलकरंजीमध्ये सुळकूड पाणी योजना लागणार आहे काय? होय, आम्हाला पाणी लागणार आहे. पाण्याची गरज आम्हाला आमच्या गावामध्ये वस्त्रोद्योग उद्योगधंदा वाढतोय, लोकसंख्या या ठिकाणी वाढते, आम्हाला पाण्याची गरज आहे. पाणी आम्हाला सतत त्या ठिकाणी लागणार असल्यामुळं आम्हाला सुळकूड पाणी साहेब आपण टेंडर काढलं, वर्क ऑर्डर झालं.
परंतु त्या परिसरातल्या लोकांचा त्या योजनेबद्दल गैरसमज त्या ठिकाणी असल्यामुळं ती योजना चालू झाली नाही. साहेब, पहिला मी आपल्याला आश्वासित करू इच्छितो आणि साहेब तुमचं मदत त्या ठिकाणी लागणार आहे. इचलकरंजीला सुळकूड पाणी आम्हाला आणायचं आणि शुभारंभ करायचं, आपण त्या ठिकाणी पुढाकार केलं पाहिजे. मला या परिसराचा आमदार म्हणून आपण त्या ठिकाणी ताकद दिली पाहिजे. गावाला पाणी द्यायचं जबाबदारी त्या ठिकाणी केलं आपण करायची गरज आहे. साहेब, इचलकरंजीमध्ये आम्ही तुम्हाला अवगत करून दिलं, आम्हाला इन्फ्रास्ट्रक्चरसाठी आम्हाला 100 कोटी रुपये मागितले 100 कोटी, परंतु आपला दानशूर व्यक्तिमत्व आम्हाला 125 कोटी रुपये आपण दिले. इचलकरंजीच्या परिसरामध्ये आम्ही आता भागाभागामध्ये आमचा वस्त्रोद्योग एखाद्या MIDC मध्ये नाही आहे, आमचा वस्त्रोद्योग गल्लीबोळामध्ये त्या ठिकाणी आहे. आज या इचलकरंजीमध्ये चांगल्या पद्धतीनं वस्त्रोद्योग वाढत चाललाय. आज वस्त्रोद्योग गारमेंट सिटी व्हायला लागल्या. साहेब, आमच्या इचलकरंजीमध्ये 4.5-5 लाख लोकसंख्या झाली, परंतु अजून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती अजून आमच्या ठिकाणी नव्हती. आपण 52 दिवसामध्ये अर्ज दिल्यापासून आज परवानगी दिवसपर्यंत आम्हाला आपण आणि मुख्यमंत्री साहेबांनी ती परवानगी आम्हाला मिळवून दिली, सगळी यंत्रणा त्या ठिकाणी सज्ज केली आणि आज इचलकरंजीच्या मलाबादे चौकामध्ये भव्य दिव्य त्या ठिकाणी मूर्ती बसणार आहे. मूर्ती बरोबर मूर्तीसाठी आणि सुशोभीकरणासाठी 1 कोटी रुपये निधी सुद्धा आपण त्या ठिकाणी आम्हाला दिला. साहेब, आम्हाला आमची वस्त्रोद्योग नगरी आहे, आपण महाराष्ट्राचं नेतृत्व अतिशय खंबीरपणे त्या ठिकाणी करताय. गृह खाता आपल्याकडे आहे. या वस्त्रोद्योग व्यवसायाला त्या ठिकाणी आम्हाला आमची काही मागण्या आहेत. साहेब, इचलकरंजीमध्ये आमच्या यंत्रमागचा विषय कायम वीज बिलामध्ये अडकतो, त्या वीज बिल अडचण ही मुक्त केली पाहिजे. इचलकरंजी ज्या पद्धतीनं आपण आधुनिक सोलार एनर्जीवरती आता पूर्ण त्या ठिकाणी एनर्जी सिस्टम आपण कन्वर्ट करताय, ती आमच्या वस्त्रोद्योग व्यवसायाला तो फार मोठा संजीवनी होणार आहे. साहेब, आम्ही जर ही कल्पना आपण सोलार पार्क आम्हाला वस्त्रोद्योगसाठी त्या ठिकाणी मान्य करून दिली तर 100% आपल्याला सांगतो आपण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम करू शकू. आज या परिसरामध्ये आपल्या ह्या इचलकरंजीमध्ये साहेब आमचा औद्योगिक गाव आहे. औद्योगिक गाव असल्यामुळं आमच्या या गावामध्ये त्या ठिकाणी काही दंडशोभ किंवा गुंडशाही त्या ठिकाणी आहे. आपण करेक्ट बंदोबस्त आपल्या त्या ठिकाणी केला. एक उदाहरण बदलापूरचं त्या ठिकाणी आपण बघितलंय, महाराष्ट्राला त्या ठिकाणी बघितलंय. हे कार्य, हे काम आपण त्या ठिकाणी करायचं काम केलंय. साहेब, आपल्याला या इचलकरंजीमध्ये बरेच विषय आहेत, आम्हाला ते विषय मार्गी लावण्यासाठी एक तरुण कार्यकर्ता म्हणून हळवणकर साहेब आणि आवाडे साहेब मला त्या ठिकाणी संधी दिली. भारतीय जनता पार्टी, shivsena, त्या ठिकाणी राष्ट्रवादी, ताराराणी पक्ष, RPIच्या वतीनं मी या ठिकाणी कमळ भारतीय जनता पार्टीचा झेंडा घेऊन आज मी उमेदवारी या ठिकाणी अर्ज भरल्या. माननीय खासदार धैर्यशील माने साहेबांचा सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करेन.
की त्यांनी मला या महायुतीच्या उमेदवाराला त्यांची ताकद एकत्रित ठेवण्यासाठी, या महायुतीचा मूठ एकजूट ठेवण्यासाठी साहेब मला माझ्या मेहुणांनी आज पाठिंबा दिलाय. आज मला जाहीर पाठिंबा सकल मराठा समाजाने आणि त्यांच्या पूर्ण संघटनेने मला जाहीर पाठिंबा माननीय फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी दिला. सकल मराठा समाजाच्या वतीनं माननीय अमृतमामा भोसले, आमचे मोहन माळवणकर, भारत बोंगाडे, आमचे भोसले साहेब, सगळ्यांचं मी मनापासून, प्रसाद जाधव, मंगेश, सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी मुद्दामनं सांगतो, काल मला त्या पाठिंबाचं पत्र त्या ठिकाणी देत असताना मला संबोधन केलं दाजी म्हणून, कारण की माझी बायको ही मराठा समाजातली आहे आणि मराठा समाजातली म्हणून दाजीच्या रूपानं माझं काळजी घ्यायची जबाबदारी आता माझ्या मेहुणांनी सगळ्यांनी घेतल्या. आज या ठिकाणी काम करत असताना साहेब, हे कार्य, हे काम आमच्या इचलकरंजीच्या वस्त्रोद्योग नगरीसाठी आपली विशेष कृपादृष्टी त्या ठिकाणी लागणार आहे. साहेब, विधिमंडळामध्ये मी पहिल्यांदा येणार आहे. आपलं मार्गदर्शन त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आपलं त्या ठिकाणी मला या परिसराचा विकास करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून भरघोस निधी त्या ठिकाणी गरजेचा आहे. या सर्व गोष्टीसाठी आपण सतत मला त्या ठिकाणी पाठिंबा द्याल, मार्गदर्शन कराल आणि आपल्याला या ठिकाणी इचलकरंजीतल्या तमाम जनतेला सांगू इच्छितो, या ठिकाणी तमाम शेतकरी संघटनेचे नेते सावकार मादनाईक सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालेत, त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. त्यांचा जाहीर पाठिंबा महायुतीला या ठिकाणी मिळाल्यामुळं त्यांचं स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. साहेब, जाता जाता एवढंच सांगेन, इचलकरंजी वस्त्रोद्योग नगरीला आपली सतत त्या ठिकाणी गरज आहे आणि या गरज ओळखून आमच्या मायमाऊली साहेब आज या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं जेवायची वेळ होऊन सुद्धा आज माता भगिनी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. 50,000 पेक्षा जास्त लोक आज या थोरात चौकामध्ये ऐतिहासिक सभेला त्या ठिकाणी संबोधन करतायत. मी मायमाऊलींचा मी मनापासून या ठिकाणी स्वागत करत असताना, माझ्या लाडक्या बहिणींचं स्वागत करत असताना आमच्या शासनाने आपल्याला वचननाम्यामध्ये नमूद केलंय, पुढच्या महिन्यापासून ही लाडक्या बहिणीची योजना 1500 वरनं 2100 रुपये त्या ठिकाणी जाणार आहे. 3 सिलेंडर देतो म्हणून सांगितलं, 3 सिलेंडरपैकी एक हप्ता आपल्या सिलेंडरचा मिळाला. हे काम, हे कार्य आपल्या या सरकारच्या वतीनं त्या ठिकाणी चालू ठेवायचं आहे. महायुतीचं ताकद त्या ठिकाणी वाढवायची आहे. आपल्याला सगळ्यांना विनंती करतो, जाता जाता एवढीच विनंती करतो की इचलकरंजी विधानसभेचा महायुतीचा उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीचं कमळ हे चिन्ह घेऊन मी या ठिकाणी राहुल प्रकाश आवाडे, माझा नंबर कितीला आहे?
किती नंबरला आहे? 4 नंबरचं बटन दाबून मला विक्रमी मतानं त्या ठिकाणी निवडून देऊ. साहेब, तुमच्या वतीनं साहेबांना शब्द देऊ का? साहेब, महाराष्ट्रामध्ये महायुतीचे उच्चांक मतदान निवडून येण्यापैकी हा राहुल तुमचा मावळा, शिवाजी महाराजांचा मावळा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा मावळा हा भगवा घेऊन विधानभवनामध्ये या ठिकाणी येणार आहे. त्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी मला मतदान करावं एवढी या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती करतो.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.